जय श्री कृष्ण. आज आपणाशी बोलताना मला खूप आनंद होतोय. स्वराज आर्ट प्रोडक्शनचं Anandvan Sansthan Songir प्रस्तुत सोनगीर योगी ही सुभाष नामदेव मुंडे यांनी दिग्दर्शित केलेली आणि भारती सुभाष मुंडे यांनी निर्मिती केलेली सोनगीर योगी हे फिल्म आपणा सर्वांच्यासाठी आज पाहण्यासाठी उपलब्ध आहे. सोनगीरचे श्री गुरु गोविंद महाराज त्यांचं अद्भुत कार्य आणि त्यांचं स्वरूप, त्याचं दिव्य स्वरूपाचं असं ओळख ज्ञान याच्यामुळे होणार आहे. सोनगीर योगी हे त्याचं यथार्थ नाव आहे. या योग्यांनी एका ठिकाणी बसून जे काही दिव्य विश्वाला संदेश दिला आणि विश्वाचं कल्याण केलं, त्याचं सुंदर प्रतिपादन या चित्रपटामध्ये झालेलं आहे. ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटवता या भूता, हे जे माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं वचन आहे, हे वचन श्री गुरु गोविंद महाराजांच्या रूपामध्ये आपल्यासमोर प्रत्यक्ष दृश्य रूपामध्ये उभं आहे. आणि दृश्य रूपामध्ये श्री सुभाष नामदेव मुंडे यांनी अत्यंत सुंदर असं केलेलं आहे. सर्व कलाकार अतिशय सुयोग्य निवडलेले आहेत. गुरु गोविंद महाराज ही व्यक्ती निवडलेली बघत असताना एवढा आनंद झाला. ते रुंद खांदे, ते नजर, ते भुवया, ते कानांचं स्वरूप, गळ्यामध्ये घातलेल्या माळा, हातातलं कडं, पायांची ठेवण आणि बसण्याची पद्धत बघितल्यानंतर प्रत्यक्ष महाराज उभे आहेत किंवा महाराज त्यांच्या रूपामध्ये फिल्म घेत आहेत असा भास झाला. केशवदत्त महाराजांचं स्वरूप ज्या कलाकारांनी सादर केलं ते बालकलाकार आणि मोठे केशवदत्त महाराज हे दोन्ही अद्भुत आहेत. त्या दोघांच्या चेहऱ्यावरचे भाव आणि त्या दोघांचंही असलेलं गुरुनिष्ठा प्रेम बघून मन आनंदाने भरून येतं. एकूणच ही फिल्म जी आहे ही नुसती दृश्य नाही, संग्राह्य नाही, तर आपल्याला पूजनीय अशी झालेली आहे. या निमित्ताने आपण श्री गुरु गोविंद महाराजांचं दिव्य दर्शन जे आहे या माध्यमातून घेऊन आपल्या डोळ्यासमोर तो चित्रपटाच्या माध्यमातून महाराज प्रत्यक्ष उभे राहतात. आनंदवन संस्थांचं त्यावेळचं स्वरूप, त्यावेळचा असलेला सगळा तो भाग, तो ग्रामीण भाग किंवा ती ग्रामीण भास हे सगळा अतिशय उत्कृष्टपणे मांडला आहे. कुठेही कटुता नाही येऊ देता प्रत्येक प्रसंगाला, काही प्रसंग कठीण होते पण इतक्या कौशल्याने हाताळलेले आहेत दिग्दर्शनामधून की ते बघितल्यानंतर मन भरून आलं. सर्वच कलाकार अतिशय उत्तम आहेत. सर्व कलाकारांनी केलेली कामं हे अतिशय स्पृहणीय आहेत. मला हे पाहत असताना खूप आनंद झाला. उलट अंतरंगात संकल्पना अशी उत्पन्न होते किंवा असं मनामध्ये प्रेरणा येते की याच्यावरती एक जर सिरियल झाली तर अधिकाधिक भागाच्या माध्यमातून आपल्याला गुरु गोविंद महाराजांचं कार्य सर्वांच्यापर्यंत पोहोचवता येईल. या स्वरूपाचं मी माझं मनोगत श्री मुंडे यांच्यापाशी व्यक्तही केलं आणि त्यांनी त्याचं सहर्ष स्वागतही केलेलं आहे.
एकूणच अतिशय प्रभावी दिग्दर्शन, प्रभावी निर्मिती आणि अत्यंत प्रभावी कलाकार्य या तिघांच्या ओंकार रूपातून हे आनंद योगी सोनगीर योगी ही सुंदर अशी चित्रनिर्मिती झाली. सर्व टीमला, सर्व कलाकारांना, विशेषतः मुंडे पतीपत्नींना माझे खूप खूप आशीर्वाद, गुरु गोविंद महाराजांचे आशीर्वाद. त्यांच्या हातून असंच लोकोत्तर कार्य उत्तरोत्तर घडू दे आणि त्यांच्या नावलौकिकात भर पडू दे, आज मी आशीर्वाद देतो. सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण.